जातीनिहाय जनगणना हा खूप मोठा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे काँग्रेसने जातीनिहाय जनगणना पाहिजे या विचारांवर फक्त राजकारण केलं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा हा निर्णय घेण्यात आला काँग्रेसने इतके वर्ष देशावर राज्य केलं परंतु जातीनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला नव्हता माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी लोकसभेत फक्त जाहीर केलं समिती देखील नेमली मात्र हा निर्णय घेण्याचं केलं नाही फक्त सर्वे केला आणि त्या सर्वेचा उपयोग फक्त मतलबा करता केला असल्याचा आरोप खासदार नरेश म्हस्के यांनी केलाय खूप मोठा निर्णय माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे काँग्रेसने आतापर्यंत केवळ जातीनिहाय जनगणना पाहिजे या विचाराने राजकारण केलं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा हा निर्णय घेण्यात आला दहा वर्ष नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आहेत इतके वर्ष काँग्रेसने या देशावर राज्य केलं परंतु जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला नव्हता मनमोहन सिंग पंतप्रधान असताना लोकसभेत फक्त जाहीर केलं समिती नेमली परंतु सुद्धा हा निर्णय घेण्याचं धाडस त्यांनी केलं नाही त्याऐवजी सर्वे करण्याचा निर्णय घेतला वेगवेगळ्या राज्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सर्वे केला परंतु केवळ त्यांच्या मतलबाकरता त्या सर्वेचा उपयोग केला त्या सर्वेवरती कुणाचाही विश्वास नाही वेगवेगळी मतं त्यावर आहेत जातीनिहाय जनगणना करण्या करण्याचा अधिकार केंद्रेचा केंद्राचा आहे आणि तो फक्त नरेंद्र मोदी साहेबांनी केला केवळ काँग्रेसनी याचं राजकारण केलं निर्णय घेतला नाही आणि ही निर्णय घेण्याची क्षमता नरेंद्र मोदी साहेबांवरती आहे आणि शेवटच्या क्षणा धटकापर्यंत या जातीनिहाय जनगणनेचा खऱ्या अर्थाने उपयोग होणार आहे